गट शिक्षण अधिकारी अशोकराव.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
मी गट शिक्षण अधिकारी जुन्नर. आपल्या तालुक्यामध्ये जिल्हा परिषदच्या 349 शाळा आहेत दादा आणि विद्यार्थी संख्या ही 16,318. सद्यस्थितीत तालुक्यामध्ये विस्तार अधिकारी 10 मंजूर आहेत, त्यापैकी 6 पदं रिक्त आहेत. त्यानंतर 32 केंद्रप्रमुखाची पदं मंजूर आहेत, त्यापैकी 25 पदं ही रिक्त आहेत दादा.
विस्तार अधिकारी किती आहेत?
विस्तार अधिकारी 10 मंजूर आहेत, 4 कार्यरत आहेत आणि 6 रिक्त.
10 पैकी किती आहेत? उपविभागीय पोलीस अधिकारी
रजोरे साहेब आणि दुसरे आपले खेडकडे चार्ज आहे आपला आणि साहेबांनी कलेक्टर ऑफिसकडून मिटिंग आहे ॲट्रॉसिटी संदर्भात. तर आमचे चारही अधिकारी आहेत.
जुन्नर अधिकारी आहे, आळेफाटा, नारायणगाव आहे, मोतुरा.
हो आहे.
मला आता एक सांगा, सध्या सर्वात जास्त चोरी आपल्याकडे होते आणि छत्रपती शिवरायांच्या भूमीमध्ये एवढ्या मोठ्या पद्धतीचे चोरीचं प्रमाण पहिल्यांदाच आता इतक्या वर्षानंतर हे प्रमाण वाढलंय. मला प्रथमतः जुन्नर पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये सध्या गुन्ह्याचे काय प्रकार आहे, किती आहे, चोऱ्या किती झाल्यात, त्याची संख्या सांगा. मागच्या 6 महिन्याचा रेकॉर्ड पाहिजे, कारण मला हे गृह विभागाला कळवायचं आहे लगेच.
आपल्याकडे साहेब जुन्नरमध्ये 2 खुनाचे प्रकार घडले आहेत, दोन्ही उघड केले आहेत, दोन्हीमध्ये आरोपी अटक आहेत. जे खुनाचा प्रयत्न आहे त्याच्यामध्ये 5 गुन्हे दाखल आहेत, त्याच्यामध्ये सर्व आरोपी अटक आहेत आणि त्यांचे दोषारोपपत्र पण.
नारायणगाव पोलीस स्टेशनला या वर्षी 2 खुनाचे गुन्हे दाखल आहेत आणि दोन्ही उघडकीस आलेले आहेत. त्याच्यामध्ये एक जो खुनाचा गुन्हा होता त्याच्यामध्ये ते वडिलांनी स्वतः औषध पिलं होतं आणि मुलाला पण पाजलं होतं. वडील वाचल्याने मुलगा मयत झाला. त्याच्यामध्ये 302चा गुन्हा. आणि आत्ता एक मुलाने वडिलांना ते तुम्ही बहिणीकडं का जाता म्हणून ते पायाने वगैरे त्याला लाथा वगैरे घातल्या होत्या, बुटाने मारलं होतं, ते मयत झाले. दोन्ही गुन्हे डिटेक्ट आहेत आणि आरोपी जेलमध्ये आहेत.
दोन्ही उघड आहे.
हो.
Otur police station API Lahu Thate. यावर्षी सर आपल्याकडं खुनाचा एक पण गुन्हा नाही आहे, जबरी चोरी नाही आहे. आपल्याकडं सर फसवणुकीचा एक गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये फिर्यादी नंदिनी युवराज आरोटे त्या होत्या उदापूरच्या. त्याच्यामध्ये अशी त्यांची फसवणूक झाली होती की समोरचे जे आरोपी आहेत त्यांनी त्यांना व त्यांची एक कृषीची कंपनी आहे आणि त्यांना त्या फिर्यादींना जनावरांचं खाद्य तयार करण्याच्या गोळ्या तयार करण्याच्या मशीन्स आम्ही पुरवतो असं म्हणून त्यांना त्यांनी मशीन्स काही दिल्या होत्या आणि त्यातून तुम्हाला काही महिन्याला 30 ते 32 हजार रुपये मासिक उत्पन्न चालू होईल असं म्हणून त्यांनी असे जवळजवळ 10 ते 15 महिलांकडून जवळजवळ 21,60,000 रुपये घेतले होते. त्यात काही पिंपरी पेंढारच्या महिला होत्या, काही उदापूरच्या होत्या.
त्यात आपण गुन्हा दाखल केल्यानंतर त्या महिला आपल्याला पण येऊन भेटल्या होत्या. त्याच्यामध्ये आपण तांत्रिक तपास आणि गोपनीय माहिती त्याच्या आधारे आपण एक आरोपी सांगली जिल्ह्यातून सुशांत पाटील नावाचा ताब्यात घेऊन त्याला अटक केली. दुसरा जो आरोपी, सॉरी, अभिषेक देवर्षीला अटक केली. सुशांत पाटील हा मलेशियाला होता. ह्याला अटक केल्यानंतर त्याच्यामध्ये आपण 4 दिवस पोलीस कस्टडी घेतली आणि सुशांत पाटील परदेशात असल्यामुळं जर लुकआउट सेल LOC ठेवून नोटीस काढायचं आपण प्रक्रिया चालू केल्यामुळं त्याच्या वकिलाला ते समजलं आणि मग नंतर त्याच्यावर दबाव आला की आता आपण भारतात आले की 100% एअरपोर्टवरती आपल्याला अटक होणार.
मी PI Vishwas Jadhav, Alephata police station. Sir, मागच्या ह्या वर्षामध्ये आपल्याकडे खुनाचा गुन्हा दाखल होता. खुनाचा गुन्हा दाखल होता, त्यात आरोपी अटक आहे, सध्या जेलमध्ये आहे. खुनाच्या प्रयत्नाचा पण एक गुन्हा दाखल होता, त्याच्यामध्ये पण आपण पूर्ण आरोपी अटक करून ते पण सध्या येरवडा जेलमध्ये आहेत.
मी बोलतो, एसपीशी बोलतो, भेटूया. हा बोला.
कुकडी प्रकल्पामध्ये आज ओव्हरऑल 16 TMC म्हणजे 55% पाणीसाठा झालेला आहे. या
नमस्कार. नमस्कार सर. आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आदिवासी विकास विभागाच्या एकूण 7 आश्रमशाळा आहेत सर. यामध्ये प्राथमिकची एक आहे आंबे, माध्यमिकच्या 3 आहेत अंजनावळे, खिरेश्वर, मुथाणे आणि उच्च माध्यमिकच्या म्हणजे पहिली ते 12वीपर्यंतच्या 3 आहेत सोमतवाडी, सोनावळे, खटकाळे. या एकूण 7 आश्रमशाळांमध्ये जवळजवळ आपली 1700 मुलं सर आता सध्या शिकत आहेत.
नमस्कार. आता सध्या माझ्याकडे 9200 एकर एरिया आहे आणि त्यामध्ये 6000 ऑफिसर आणि 16 वनरक्षक सर्व जवळपास सर्वपणे भरलेलं आहे. बिबटचा आपल्याकडे सगळ्यात जास्त इश्यू आहे, पण जवळपास 3 ते 4 महिन्यापासून बिबटचे हल्ले पण थांबलेले आहेत आणि व्यवस्थित नियोजन चालू आहे. आता सध्या जून जुलै असल्यामुळं पावसाचं नियोजन असल्यामुळं प्लांटेशन चालू आहे सध्या आणि.
काय आपल्याकडे किती दस्त होतात वर्षाला?
वर्षाला साधारण 6,000 3,000च्या आसपास होतात.
6,000 का 3,000?
नारायणगावला 6,000 होतात आणि इथं 3,000च्या आसपास.
नाही, तुम्ही कुठले आहे?
जुन्नर.
तुमचं सांगा ना.
3,000च्या आसपास.
3,000 आसपास होतात. तिथे लोकांना सोय आहे का? टॉयलेट, बाथरूम?
सोय नाही, आता चालू आहे आपल्या ऑफिसचं काम, होईल एक महिन्याभरामध्ये.
तुम्ही लोक कामावर आले, आम्हाला कधी एक पत्र तरी दिलं का आजपर्यंत?
नवीन ऑफिस.
हे पण आता मी केलं भांडण करून ते नारायणगावचं. बोला.
सर, आपलं आता नवीन बांधकाम चालू आहे, तर जिथे क्वार्टर्स होते तिथे आपण सगळं OPD आणि IPD केलेलं आहे, म्हणजे रुग्णांना ॲडमिशन पण आहे आणि सगळ्या सुविधा आपण तिथेच दिलेल्या आहेत क्वार्टर्समध्ये. आपल्या इथे आता रोजची OPD 100 ते 150च्या ह्याच्यामध्ये होते, सगळ्या सुविधा आहेत. नॉर्मल डिलिव्हरीज पण आपण करतो, लेबर रूम पण तयार केलेलं आहे.
हे केवाडी आणि दुसरा यांचा पाचगडचा विषय.
हां, केवाडी. तर पाचघरला मागच्या CHO आहेत, समुदाय आरोग्य अधिकारी आहेत, पण त्या ANC रजेवर होत्या मागे आणि आता त्यांची तालुकास्तरीय जिल्हास्तरीय बदली झाली आहे. तर आता तिथं समुदाय आरोग्य अधिकारी नाही. मागच्या 2 ते 3 वर्षापासून ANM पण नाही आहेत, एकटा आहे. आणि जे MPW आहेत नवे, ते ऑलरेडी म्हणजे ते आहेत, पण त्यांचे काही अतिरिक्त कार्यभार दिल्या गेल्या असल्यामुळे.
मला केवाडीला काय काय पाहिजे सांगा staff.
Staff nurse, clerk, lab technician, pharmacist आणि सफाई कामगार, परिचारक, ॲम्ब्युलन्स
केवाडी पाचगडला पण सेम.
पाचघर उपकेंद्र आहे सर, तिथं आपल्याला CHO ANM मिळाली तरी होईल.
आणि मॅडम, त्या ठेकेदाराला पत्रव्यवहार करा. मागं तुम्हाला लेखी देणार पत्रव्यवहार घ्या. काम जे त्या ठेकेदाराचा विषय तो अपूर्ण आहे, पूर्ण करून घेण्याच्या दृष्टिकोनातून तुम्हाला पत्रव्यवहार दिलेला आहे. तर तुमच्या आता 16 तुम्हाला म्हणजे तुम्ही त्यांना ठेकेदार तुमचं काम पूर्ण करा, त्यांना ताब्यात घेऊ नका. तुम्हाला आता लेखी पत्रव्यवहार दिलेला साहेब, आपण पाणी दिले, तुम्हाला 3 वेळा पत्रव्यवहार दिलेला आहे, सरपंच मॅडम तुम्हाला भेटलेला आहे, लिखित आहे का त्या ठेकेदाराने ते काम आता तिथं आपण आता जरी उद्या दादा तिथून आल्यानंतर मी त्यांना घेऊन जाणार आहे.
तसं आपण
दादाला आता ते ठेकेदार ते दाखवणार. आता ती PSC चालू करायची, कारण ती PSC अजून अजनवळे, देवळे, खैरे, खटकाळे, निमगिरी, केवाडी, पार माणिकडोहा परिसर अजून वापरतोय आहे. तो असा परिसर आहे आणि ते एवढा मोठा तिथं खर्च झालाय, त्याचं काम नाही. दादाला लिहून घेतले, दादा ते बघतीलच, परंतु तुम्ही त्याच्यामध्ये त्या ठेकेदारांना फटीत जाऊ नका. ते काम त्यांना लेखी पत्र द्या, आम्हाला राहिलं काम पूर्ण करून द्या, असं मी ताब्यात घेणार नाही.
नाही, ते काम जे आहे ते कोणाच्या ह्याच्यातून झालंय?
बांधकाम.
आरोग्यापेक्षा काही महत्वाचं नाही. आपण तातडीने आता माझा गॅप हे लक्षात ठेवून मी नवीची बाजू तेवढ्या तातडीने केवळ जे काय ठेकेदाराला बोलवून घ्या आणि सगळं काम करून टाका. म्हणजे मी तिथे स्टाफ आणेन आणि ते सगळं वैद्यकीय अधिकारी, स्टाफ नर्स जे काय लागते त्यांना ते सगळं त्यांना प्रोव्हाइड करेन.
दादा बोर्ड नाही लावला त्या ठेकेदार, तुम्ही लाजाने द्या. तुम्ही दादा बोर्ड तर नाही लावला रकमेचा, किती रकमेची ती आहे काय आहे त्याचा बोर्ड न लावता तुम्ही त्यांची बिलं पण आणून देतात. दादा आता येऊन बघतील समोर, तुम्ही त्याची खबरदारी घ्या.
मी चार्ज घेतलेला आहे, पाणी करून घेऊ करून घेतो.
करून घ्या आता. घोडगेराव साहेब, तुम्हाला माझा स्वभाव सांगायची गरज नाही. तुम्ही दुप्पट आज उलट आहे, लगेच मागे लागा.
तो भाग माझ्याकडे आहे सर. आता मी आज केंद्रीय शाखा घेतो म्हणून
मला एक सांगा, त्या खोलाच्या कामाच्या काही लोकांचे मला फोन आलेले आहेत घोडगेराव साहेब, त्यांची बिलं आपण काम देऊन टाका ती बिलं, काय काय कंपनी छोटे 10 लाखांपर्यंत
दिलेले आहेत. आमचं एक फक्त जे आहे 5 लाखाचं पेंडिंग आहे.
देऊन टाका. पुन्हा कोणाची बिलं बाकी आहेत खोलाची?
108 इथली आहे आणि RH Junnar MSच्या अंडर आहे, तर त्यांनी अपेक्षित आहे जाणं, पण ते ट्रायबल बेल्टमध्ये पोहोचत नाही. त्यामुळे त्यांची मागणी आहे की एक सेपरेट 108 फक्त आदिवासी पट्ट्यासाठी देण्यात यावी.
हो मॅडम, मी तुम्हाला सांगतो, तुमच्या आपल्या ही 108 सोडा, जी गाडी आपल्या PHC आहे त्या गाडीला ग्रामपंचायतीतून त्यांना
हां, 102 आहे. हां,
हा, आमचे 14 युनिट आहे, पैसे घेतले
पैसे प्रत्येकाकडून कापलेले, ती सुद्धा गाडी गेली नाही.
100
ते आमच्या खालच्या ॲम्ब्युलन्स गेले, त्यांनी घेतलं.
खाजगी गाडीने आणावं लागलं, खाजगी गाडीने पेशंट आणावं लागलं, पण तुमची आपल्या PHC गाडी तिथं मानकेश्वर केळी मानकेश्वर किती अंतर आहे?
सर, ॲम्ब्युलन्सला कुठूनही कॉल आला आणि इमर्जन्सी पेशंट, ANC आणि बाळाविषयी आम्ही बिलकुल हयगय करत नाही.
4 किलोमीटर गाडी पोहोचली नाही.
जिथं पेशंट असेल तिथं आम्ही गाडी पाठवतो.
नाही, आपल्याची गाडी कुठे?
PHCला.
मग का नाही गेली मानकेश्वरला पेशंट आणायला?
त्याच्या उभीच असते ना
त्यावेळेस एक बॅटरी खराब झाली होती.
बॅटरी बिटरी काय नाही मॅडम, तुम्ही आमदार साहेबांना तुम्हाला खोटं बोलू
दादा. 2 वर्ष झालं गाड्या घेऊन ग्रामपंचायतीने पैसे दिले 15 जुलै
आणि दिलेले आहे
साहेब, माझ्याकडे असं होऊ शकत
चळवळीच्या.
हे ऐका, तुमचे 15 दिवस मी होल्ड करेल ना तुमचे, मग तुम्हाला कळेल काय असतं.
नाही सर. ॲम्ब्युलन्स
तुम्हाला दुर्गम भागामध्ये गाडी बंद आहे तुम्ही सांगितलं का तरी एकदा तरी?
नाही साहेब, फक्त 2 दिवसासाठी गाडी बंद होती. त्यातही मी इंगळून PHC नाही, मी पर्यायी गाडी व्यवस्था केली होती.
हो, दिवसामध्ये ती बाईक गेली ना पण.
येणेरे PHCची ॲम्ब्युलन्स आणि इंगळून PHCची ॲम्ब्युलन्स, पर्यायी शिरोली PHCची, तिन्ही PHCच्या ॲम्ब्युलन्सना मी सांगितलेलं होतं की जर आपताळ्यावरून कुठूनही कॉल आला तर पर्यायी आपल्याला शिफ्ट करायची. आणि आम्ही कॉल पण घेतले होते.
बरं
इंगळून PHCच्या गाडीने शिफ्ट पण केलं होतं डिलिव्हरी पेशंट.
गोळ्या औषधं गेल्यावर भेटत नाही. आमदार साहेबांनी तुम्हाला सूचना दिलेल्या आहेत. आमदार साहेब तिकडनं आल्यानंतर त्या PHC personal भेट देतील, कारण आपल्याला येणारा पेशंट घाटघर पासून वर आंब्यात एवढ्या लांबून पेशंट येतोय अर्धा आठवड्यातून. त्याच्यावर तुम्ही स्वतः आरोग्य अधिकारी म्हणून लक्ष घाला. आता साहेबांनी तुम्हाला सांगितलं, आम्ही काही जास्ती बोलत नाही, तक्रार समिती मिटिंग नाही, ही आढावा मिटिंग आहे, परंतु PHCच्या बाबतीमध्ये ना आरोग्याच्या बाबतीमध्ये तुम्ही तिथं लघवीपणा करताय हे मॅडम कबूल करा.
मॅडम, बेलसर गावामध्ये पिसाळलेला कुत्रा चावून एक मृत्यू झालाय, खरं आहे का?
आता काय म्हणताय?
बेलसरचं विचारावं लागेल सर, कारण रिपोर्ट इंगळून PHCच्या अंतर्गत येतात आणि बेलसर उपकेंद्र आहे फक्त आपल्याकडे, आणि उपकेंद्राला लस आपण ARV ठेवत नाही, त्यांना PHCलाच येणं भाग आहे. बेलसरचे पेशंट बहुतेक आपताळ्या PHCलाच येतात त्या भागातले सर.
नोंद आहे का तुमच्याकडं पिसाळलेला कुत्रा चावून एका व्यक्तीचा मृत्यू झाला?
ते जर OPDला आले असतील तर आपण लस देतो आणि लस दिल्यानंतर पेशंटचा मृत्यू होत नाही सर. त्यांनी लस घेतली असावी, घेतलेली पाहिजे, ते OPDला यायला पाहिजे आपल्याकडे.
आपल्याकडे नोंद नाही सर काही.
ते आले असतील तर नोंद देणार ना सर, ते आपल्याला कसं देणार? पेशंट आला असेल तर आपण ARV सगळ्यांना देतो, सगळे डोजेस कंप्लीट करून देतो.
आरोग्याच्या बाबतीमध्ये निष्काळजीपणा करता येणार नाही आपल्याला.
मॅडम, जर आपल्याला लस शिल्लक असती तर त्या महिलेचा बळी गेला असता का? तर डॉक्टर जर असता तर जर लस असती तर त्यांना जर नारायणगावला नाही परंतु त्या बाईला जीव गमावा लागला ना आपल्या आपल्याला पेशीमध्ये. असं नाही ना, जे लोक सांगतात ते करा, अंदाजे सूचना देऊ नका. आपल्याला जाताना रिपोर्ट करा, लस त्यावेळेस लस नव्हती, लस नव्हती म्हणून बाई गेली जीवानी. त्यांना राऊत डॉक्टरकडे नेलं, तिथं नेईपर्यंत उपचार झाला नाही. ठीक आहे, काय दुरुस्त करा बघा जरा. तर दादांच्या कानावर घातले आम्ही.
नाही नाही, लस होते का आपल्याकडे?
मग का नाही दिली?
तिथे आपल्याला नव्हते ते, ते महिला आपल्याकडे आले नव्हते का?
आपल्या तिथे दवाखान्यात गेली, तिथून कुठली होती?
नाही नाही, आपल्याकडे आले होते का?
ती आपटाळ्याला आली होती, पण ते त्यांच्या प्रायव्हेट गाडीमध्ये आले होते आणि ती त्यांना ते तिथूनच घेऊन गेलेत. आपले ड्रायव्हर त्यांना बोललेत की ॲम्ब्युलन्स येईपर्यंत थोडं थांबा, पण ते त्यांनी रेफर
मॅडम आमदार साहेबांच्या समोर खोटं बोलू नका. मी स्वतः तिथं पोचलो होतो.
नाही नाही.
विषय असा आहे तर त्या ठिकाणी ती लस तुम्ही नाही म्हटल्यामुळे डॉक्टरनी त्यांना नारायणगावला राऊत डॉक्टरकडे जावं लागलं आणि तिथं उपचारा दरम्यान त्या बाईचा मृत्यू झाला. आम्ही त्यांना ते मृत्यू झाल्यानंतर प्रत्येकाने पैसे काढून त्यांना 2 लाख रुपये निधी पण जमा करून दिला. ही गरीब परिस्थितीतली महिला होती आणि आपटाळे असेल, इंगळून असेल, मड असेल, या तिन्ही PHC आदिवासी भागातले आहेत. अत्यंत तिथं लंगडीपणा चालतो. दादा तिकडून आमच्या सगळ्या PHC दादांना घेऊन फिरणार आहे. साहेबांची परवानगी ते आपण फळझाडे लागवड पहिलं वाटत आदिवासी भागामध्ये ते का बंद केलं आता?
हा सर. नाही, चालू आहे ना सर, फळबाग बंद नाही. आता आपण आहे ना 558 हेक्टरची प्रशासकीय दिलेली आणि त्या भागात तुम्ही जे म्हणताय आपली जी गावं आहेत 72 गावांमध्ये 193 हेक्टरचं सर आंब्याचं आलेलं आहे.
ते काय वर सगळी धरणग्रस्त गाव आहेत, जमिनी बऱ्यापैकी झाडांची लागवड मोठ्या प्रमाणात करा.
ह्या नाही, त्याची प्रक्रिया सुरू आहे. ह्या वर्षी केली केली चालू आहे.
त्यांनी फॉर्म मागून घ्या.
193 हेक्टरचे माझ्याकडे आलेत फॉर्म, जवळजवळ 150 शेतकऱ्यांचे आपण चालू करतोय.
आपण मागवा, मी तुम्हाला
आता खताची काय परिस्थिती आहे?
सर, मागल्या 15 दिवसामध्ये युरियाचं शॉर्टेज होतं, पण आपण जवळजवळ नाही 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 त्याच्यामध्ये सर बफरमधला जो युरिया होता 600 मेट्रिक टन तो आता रिलीज केलेला आहे, त्यामुळे आता काय अडचण नाही सर तशी, तिथं आहे, उपलब्ध आहे सर.
15 जण महिन्याभर भेटलं आवण्या होऊन गेल्या, आम्हाला महिनाभर खत नाही भेटलं.
नाही नाही होतं. आता आपण 12 प्रत्येक स्पॉटला ठेवलं होतं आणि बफरमधला रिलीज केला होता. फक्त प्रॉब्लेम काय झालाय की प्रत्येक शेतकरी 10-10 गोण्या मागतोय, पण 2-2 3-3 म्हणजे शासन सांगतंय खताचा वापर कमी करा आणि
दोन दोन का होईना, पण पहिले मावळा जाऊन तर
हा.
तुम्ही एखादी गाडी तर बाबा आता उकळणे चालू आणि एवढे चालू गाडी मागवते
आता भिवाड्याचा मुलाचा जो प्रॉब्लेम होता ना, त्यांच्यासाठी आपण 8:15 वाजता परत एक नवीन गाडी चालू केली.
कॉलेजच्या पोरांना
हा कॉलेजच्या पोरांसाठी आहे.
त्यामुळे सुकाळण्या चालू होत्या आणि एवढ्या चालू होत्या.
त्यांची मागणी होती तर त्या सरपंच मॅडमचा फोन आला होता, त्या सरपंच मॅडमच्या हिशोबाने 8:15 वाजता एक गाडी चालू करून दिली सकाळी.
मावळा तिथे गाडी उठली स्टँडवर उभं राहायला.
आता साहेबांनी जशा गाडी दादा पुरवणार तसेच आपण इथं पुरवणार.
लेबरला काम.
संपत आता आपल्याकडे गाडी 8.
78 गाडीमध्ये आपण सगळं शेड्यूल ऑपरेट करतोय. जुन्नर, नारायणगाव, ओतूर, आळेफाटा या भागामध्ये जे शेड्यूल आहे, या 78 ते 79 गाड्यांमध्ये सगळं ऑपरेट करावं लागतं. आणि गाड्या ज्या शॉर्टेज आहेत, आता ज्या 10 गाड्या नवीन आल्या त्या सगळ्या त्या लॉक रूटला जातात, ते काय आपल्याकडे येत नाही. आणि आपल्या भागातले रस्ते जर बघून ते त्या गाड्या इकडे वाढवू शकत नाही. ज्या गाड्या आहेत त्या जुन्यामधल्याच आहेत, फक्त गाड्या जर वाढल्या तर आपण इकडच्या मुलांची आणि प्रवाशांची सोय व्यवस्थितपणे करू शकतो. आणि त्याच्यात 11 मिनी बस आहेत, त्या मिनी बसची पण परिस्थिती अशी आहे,
आता ज्या नवीन गाड्या आल्या दादाला निरोप द्या, दादांनी सांगितलं गाड्या नवीन मागवली, कारण आपल्या इकडे गाड्या दिसत नाही, जुन्या दोन दोन पिढ्या गाड्या
आपल्याकडे त्या गाड्यांची परिस्थिती तशी आहे ना,
आता नवीन गाड्या वाटप आहे ना, कळावं करा ना दादा,
नवीन गाड्या आपल्याला 10 आल्या होत्या. दादा सांगतील त्याप्रमाणे आता साहेबांनी
तुम्ही कळवलं पाहिजे दादा, काय माहिती काय तुम्ही सांगितलं पाहिजे ना.
आहे ना 78 गाड्या.
तुमचं काय झालं ना कुणाचं? कधी आळे आठ पुन्हा डेपोचा आदर ताबडतोब आणा का साहेब, मला घेऊन जा वाटून द्या, काही अडचण आहे.
साहेबांनी तुमच्यापर्यंत मेसेज दिला पाहिजे. आता जिकडून नारायणगाव जशा गाड्या आपल्याकडे जुन्नरला येतात, पुरवल्या जातात, त्याप्रमाणे आपण शेड्यूल ऑपरेट करतो ना.
वरच्या गाड्या येतात का आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
नाही, गाड्या दबत नाही, शक्यतो चालवण्याचा प्रयत्न करतो आपण.
वरच्या गाड्या पण
थोडं नारायणगाव जुन्नरला इकडे शेवटची 9:15ला येते. हो, जो मुंबई गाडी येते ना तीच आहे ना, 6 वाजता एक आहे, 6:15ला एक आहे, 7:30ला एक आहे, 7:45ला एक आहे. हा मध्ये
कडमाची चालू
अच्छा, किती वाजता जातात?
6:30, 6:15च्या दरम्यान तुमची गाडी येते, ओव्हरफुल असते, म्हणजे त्याच्यात कधी कधी त्या विद्यार्थ्यांना चढायलाच भेटत नाही.
अच्छा, नारायणगाव इकडे येणार आहे.
नारायणगाववरून
तळमाची सगळे चालू आहेत, मुक्काम ऑलरेडी चालू, सगळे चालू आहेत आता सध्या परिस्थिती.
काळजी घ्या दादांना,
बोला ना, सांगा ना.
जुन्या स्टँडला गाड्या थांबत नाही, आम्ही वारंवार कंप्लेंट करून बरं का दादा?
तुम्हाला पण माहिती.